फलटण तालुक्यातील आळजापूर येथील दारूबंदीसाठी अकरा जानेवारी रोजी मतदान होणार फलटण तालुक्यातील आळजापूर येथील दारूबंदीसाठी सरपंच शुभम नलावडे यांच्या सुविद्य पत्नी सौ नेहा नलावडे यांच्या नेतृत्वाखाली यापूर्वी पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या बंगल्यावर मोर्चा काढला होता त्याचे पडसाद जिल्हाभर उमटले अखेर अकरा जानेवारी रोजी मतदान घेण्यात येणार असून संतप्त महिलांनी एकजुटीने दारूबंदीसाठी मतदान करून गावाचा विकास साधावा असं आवाहन सौनेहा नवडे यांनी केलं आहे खबर गावाकडची उपसंपादक दिलीप वाघमारे गावाची एक प्रतिनिधी म्हणून मी इथे बोलते आहे आत्तापर्यंत आपण दोन तीन वेळा महिलांनी हा लढा दिलेला आहे दारूबंदी चढाचा त्याच्यानंतर आपण सातारला जे आपले पालकमंत्री होते माजी पालकमंत्री त्यांच्या कार्यालयावरती देखील महिलांनी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहून हा मोठा चांगल्या प्रकारे लढा दिला होता या लढ्याला जर पूर्णविराम द्यायचा असेल तो उद्या आपल्या हक्काचा दिवस आहे आत्तापर्यंत केवळ हे शाब्दिक प्रयत्न झाले अर्थात ते कागदोपत्री देखील झाले होते पण त्या कागदोपत्री सगळ्या प्रोतीसला देखील एक पूर्णविराम लावायचा असेल दारूबंदीच्या पंचवीस वर्षापासून लढ्याला जर पूर्ण विराम असेल तर ती महिलांसाठी एक हक्काची संधी चालून आलेली आहे ती म्हणजे उद्याचा दिवस उद्या सर्व महिलांनी गावातील सर्व महिलांनी उद्या आडवी वाटली या चिन्हावरती शिक्का मारून या कार्यास पूर्ण विराम द्यायचा आहे यासाठी सर्व युवक बांधवांना तसेच जे गावातील सर्व ग्रामस्थ आहेत त्यांना देखील एक विनंती आहे की त्यांनी सर्व महिलांच्या पाठीमागे उभा राहिलं पाहिजे आणि या कार्यामध्ये कुठलाही पक्ष प्रवेश किंवा कुठलाही स्वार्थ ह्या गोष्टी विचारात न घेता केवळ गावाच्या विकासासाठी आपल्याला हे अंमलात आणायचे आहे आणि दारूबंदी केलीच पाहिजे अतिशय असेल तर ते प्रत्येक महिलेच्या हातामध्ये हो आहे उद्या आपला आ, काय म्हणतो आपण एक घर कुटुंब चालवणारी जी व्यक्ती असेल ती किंवा आपली जी लहान मुलं आहेत त्यांचं जर भवितव्य आपण अर्थात चांगल्याच प्रकारे बघत असतो तर ते उजेडात आपल्याला बघायचं असेल तर हे दारूबंदीचं जे दुकान आहे ते बंद झालं पाहिजे त्याच्यासाठी आडव्या बाटलीवरती शिक्का हा मारला गेलाच पाहिजे आणि जर उद्या आडव्या बाटलीवरती शिक्का मारला गेला नाही किंवा महिलांचं प्रमाण कुठे थोड्या प्रमाणामध्ये जर कमी पडलं तर याचं चित्र काही दिवसांनी आपल्याला फार विचित्र दिसणार आहे की जो काट्यावरती आपल्याकडे परमिट रूम परमिट बारचं जे लायसन्स मिळालेलं आहे त्या चौकामध्येच आपलं एस टी स्टँड आहे गावातील सगळ्या युवती असतील किंवा महिला असतील त्या जर का कुठे प्रवास करायचा असेल तर तिथे बसण्यासाठी जातात एस टीच्या एस टीची वाढ बघण्यासाठी तर तिथे बसतात जर हे चित्र खूपच विचित्र दिसेल जर तिथं दारूचं दुकान जर असेल तर म्हणजे अतिशय तिथे महिलांना बसण्यासाठी पण ती जागा योग्य राहणार नाही म्हणजे जर हृदयाचं तर चिन्ह आपल्याला पलटवायचं असेल उद्याचं दृश्य जर गावाचं तर आपल्या हातामध्ये एक चांगली संधी आहे की उद्या मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या महिलांनी कोणाच्याही दबावाखाली न येता आडल्या बाटली या चिन्हा शिक्का मारावा आणि गावातील दुकान बंद करण्यासाठी सर्वांनी प्रतिसाद दुकानदार समजा केलं दारूबंदीसाठी सर्व केलं आता आदर केला जाऊन पिणारे लोक आदर केला जाऊन पिणारे लोक तर त्यांच्यासाठी काय तरी करा